आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
दापोली विधानसभेतील जनतेने योगेशदादा कदम यांना भरघोस मताने निवडून आमदार बनवा, मी त्यांना नामदार बनवायची मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची ग्वाही. 16 नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने दापोली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री योगेशदादा कदम साहेब यांच्या प्रचारार्थ राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री नामदार श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांची जाहीर सभा दापोली येथील शिवस्मारक समोर मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी शिवसेना नेते श्री रामदासभाई कदम, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष तथा खासदार माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांच्यासह इतर प्रमुख नेत्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करून येत्या 20 तारखेला धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून महायुतीला साथ देण्याचे आवाहन केले.
योगेश इकडे आहे. रामदास भाई, तुम्हाला निवृत्त होणं देणार नाही, तुम्हाला असंच काम करायचं आहे. पुढे या कोकणामध्ये या कोकणची सेवा करायची आहे, कोकणचा विकास करायचा आहे. योगेशला तुम्ही जोरदार मतांनी निवडून द्या, योगेशला आमदार बनवा, त्याला नामदार करायची जिम्मेदारी आहे एकनाथ शिंदेची आहे. आता तरुणांना मोठ्या प्रमाणावर हे तरुण चांगलं काम करतात, युवक हे चांगलं काम करतात. फक्त आपला मतदारसंघ नाही तर नवीन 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 जे इनोव्हेटिव्ह कामं या राज्यासाठी केली पाहिजे. मला त्याचं खरं म्हणजे त्यांनी फक्त त्याच्या मतदारसंघात नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगर विकास विभागाच्या माध्यमातून आपल्याला काय काय करता येईल, कसे कामगार सुरक्षित ठेवता येतील, कशी नगरांची साफसफाई होईल, कशी नगराची स्पर्धा होईल विकासामध्ये, या बाबतीत देखील त्याने चांगलं काम माझ्यासमोर आणलं.